हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर 2 दिवस झाला मी यूट्यूब चॅनल कसं चालू करायचं, शूट कसं करायचं एवढं सांगितलं, तर मला इतक्या जास्त कमेंट आहे ना, इतके तुमचे प्रश्न असतील असं वाटलं नव्हतं मला की तुम्हाला इतकी जास्त गरज आहे सगळं जाणून घ्यायची. आणि खरंच मला छान वाटते की मी हा चॅनल चालू केला, जेणेकरून तुम्हाला जेवढी इन्फॉर्मेशन देता येईल माझ्या थ्रू ती मी देण्याचा प्रयत्न करते. तर आज मी खरं तर थंबनेल वगैरे कशी एडिट करायची याच्यावरच व्हिडिओ टाकणार होते, पण तुमच्या कमेंट वाचून मला वाटलं की आता तुमच्या कमेंटचं रिप्लाय देणं खूप जास्त गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे चॅनल रिफ्रेश कसा करायचा, आणि तुम्ही विचारलं की तू व्हिडिओ डिलीट केले तरी तुझा चॅनल मॉनिटायझच कसा आहे, अशाही कमेंट आल्यात मला. तुम्हाला सांगते, चॅनल रिफ्रेश करायचा म्हणजे तुम्ही बोलताय की तू करून दाखव, तर करून दाखवण्यासारखं काही नाही, एका मिनिटाचं काम आहे. हवं तर मी शॉर्ट व्हिडिओ त्याच्या रिलेटेड टाकेल. सांगते मी तोंडाने तुम्हाला, डायरेक्ट तुम्हाला YT स्टुडिओमध्ये तुमच्या जायचं आहे, जे पण व्हिडिओ आहे ते सगळे डिलीट करायचे आहेत आणि झालं, तुमचा चॅनल रिफ्रेश झाला. सगळे व्हिडिओ गेल्यानंतर तुमचा चॅनल नवीन पहिल्यासारखा होईल. फक्त तुमचे जे सबस्क्रायबर आहेत ते राहणार आहेत आणि तुमचा जो चॅनल मॉनिटाईज आहे तो सुद्धा राहणार आहे, डिमॉनिटाईज होणार नाही आहे. फक्त तुम्हाला सगळे ऑल व्हिडिओ आहेत ना, परमनंटली डिलीट ऑप्शन असतो, तो तुम्हाला सिलेक्ट करायचा, permanently delete video. Normal delete video जसं आपण फोटो डिलीट करतो तसंच आपल्याला व्हिडिओ डिलीट करायचे आहेत, एवढंच काय ते आहे. व्हिडिओ डिलीट केला की तुमचा चॅनल नव्यासारखा होईल आणि त्याच्यावरती तुम्ही परत सुरुवात करू शकता. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की माझा 3 वर्षाखाली मी चॅनल चालू केला होता आणि आता मला त्याच्यावरतीच नवीन व्हिडिओ टाकायचे आहे, तर टाकू की नको. तर ज्यावेळेस तुमचा जर आधीचा चॅनलवरती चांगले सबस्क्रायबर असतील, भरपूर सारे, जसं की खूप सबस्क्रायबर आहेत आणि चॅनल मॉनिटाईज असेल, तरच तुम्ही त्याच्यावरती नवीन काम करायला चालू करा. नाहीतर मग तुमचे सबस्क्रायबरच नाहीत, कुठे तुम्ही 10-20 व्हिडिओ टाकले तर कुठे 2-3 सबस्क्रायबर आहेत, तशा वेळी तुम्ही अजिबात तो चॅनल करू नका. तुम्ही न्यू चॅनल चालू करा आणि नवीन सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे रीच होण्यासाठी मदत होईल. नवीन चॅनलला लवकर ग्रोथ होते, जसं जुन्या चॅनलला कमी होते तसं. पण कधी कधी जुन्या चॅनल, आता माझा हा चॅनल तुम्ही समथिंग बघताय की ह्या चॅनलला माझे काहीतरी 28,000 सबस्क्रायबर आहे, त्याच्यामुळे मी याच्यावरचे सगळे व्हिडिओ परमनंटली डिलीट केले आणि चॅनल रिफ्रेश करून त्याच्यावरती नवी सुरुवात केली. रिफ्रेश करणं म्हणजेच की सगळे व्हिडिओ परमनंटली डिलीट करणं, म्हणजे त्याच्यावरचा सगळा जो डेटा असेल तो सगळा डेटा डिलीट झालेला आहे आणि आता मी त्याच्यावरती एक नवी सुरुवात केली. तर एवढं सोपं आहे चॅनल रिफ्रेश करणं, अवघड काही नाही आहे. त्यानंतर की कॉपीराईटविषयी सांग, यूट्यूबच्या म्युझिक कॉपीराईट कसं येतं, तर तुम्हाला कॉपीराईट न येण्यासाठी काही टिप्स आणि कॉपीराईट आल्यानंतर काय करायचं, ह्या दोन गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. सगळ्यात पहिलं कॉपीराईट कशामुळे येतं, तर लक्षात ठेवा, कॉपीराईट म्हणजेच की तुम्ही जे सॉन्ग वापरता किंवा काही दुसऱ्याचं यूज करता, अशा वेळी आपल्याला कॉपीराईट लागतं. समथिंग आता ज्यावेळेस चॅनल तुमचा मॉनिटाईज नसतो त्यावेळेस तुम्हाला कॉपीराईट लागतं. ज्यावेळेस तुमचा मॉनिटाईज चॅनल होतो त्यावेळेस तुम्हाला रियूज कंटेंट येतं. तर आता कॉपीराईट म्हणजे काय, जर समजा आता तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकलाय, हां, आणि समजा लॉंग व्हिडिओ टाकलाय आणि तुमच्याकडे एखादं गाणं आहे, कोणतंही घ्या, कोणतंही गाणं, आता देवाचं देवा श्री गणेशा तुम्ही ते गाणं घेतलं आणि तुम्हाला असं वाटलं की तुमच्या व्हिडिओची सुरुवात आता श्री गणेशाने करायची आणि आपण ते डाउनलोड केलेलं सॉन्ग आहे तर डायरेक्ट आपण ह्या व्हिडिओमध्ये टाकू. आता मी जे बोलती ह्याच्या जागी जर मी एखादं सॉन्ग टाकलं असतं, गाणं टाकलं असतं तर माझं आपोआपच कॉपीराईट आलं असतं, कारण की ते गाणं आहे ना ते कॉपी करून आपण ह्याच्यामध्ये वापरलं आहे, ते दुसऱ्याच कुणाचं आहे ना, भलेही श्री गणेशा देवाचं गाणं आहे पण ते दुसऱ्या कुणी ऑलरेडी यूट्यूबवरती टाकलेलं आहे आणि ते परत आपल्या चॅनलवरती गेलं आहे, तर अशा वेळी कॉपीराईट येतं. अशा वेळी तुम्हाला करायचं काय, कुठले म्युझिक वापरायचे आहेत, तर बघा तुम्हाला म्युझिक हेच वापरायचं आहे जे ऑफिशियल सॉन्ग असतात, ओरिजिनल. ओरिजिनल म्हणजे आता समजा बघा यूट्यूबवरती बरेच जण रील टाकतात. आपण ज्यावेळेस आता तुम्हाला गाणं पाहिजे त्यावेळेस आपण तिथे ॲड सॉन्गमध्ये टाकतो की कोणतंही आई म्हणून मराठी गाणं, तर त्याच्या खाली ज्यांनी ज्यांनी रील बनवलेले असतात त्या सगळ्यांचे गाणे येतात तिथं. तर मग तुम्ही तेच सिलेक्ट करता आणि तेच टाकता, ते दुसऱ्याच कुणी ऑलरेडी यूज केलेलं आहे. ज्यावेळेस तो समोरचा म्हणतो की अरे मला व्ह्यूजच नाही आले, आता हा व्हिडिओ काय कामाचा नाही, आपण याला डिलीट करू, त्यानं जो व्हिडिओ डिलीट केला की आपोआप तुमचा जो व्हिडिओ आहे पुन्हा अनलिस्टेड जातो, कॉपीराईटमध्ये जातो, कारण त्याने तो डिलीट केला ना, त्याने ते गाणं पण डिलीट केलं, त्यानं व्हिडिओ डिलीट केला म्हणजे त्याचं गाणंसुद्धा डिलीट झालं ना. मग अशा वेळी तुम्ही जे त्याचं गाणं यूज केलेलं असतं तुमच्या व्हिडिओमध्ये, बरेच जण आता कुणाचा वाईस समजा कॉमेडी वाईस आहे तर असा त्यांचंच गाणं घेतात आणि त्या गाण्यावरती व्हिडिओ बनवतात, आणि अशा वेळी तो समोरच्याने जर व्हिडिओ डिलीट केला तर ते तुम्ही जे त्याचा वाईस वापरलेला आहे, त्याचं जे म्युझिक वापरलेलं आहे ते तुमच्या व्हिडिओवरचा आपोआपच डिलीट होणार आणि तुमचा परत अनलिस्टेडमध्ये व्हिडिओ जाणार आणि तो तुम्हाला डिलीट करावा लागणार, म्यूट म्हणून येतं, डायरेक्ट तुम्हाला तो व्हिडिओ डिलीट करावा लागतो. त्याच्यामुळे कधीही सॉन्ग तुम्हाला घ्यायचं असेल कधी गॅलरीतले सॉन्ग घ्यायचे नाहीत. एकतर YT स्टुडिओमध्ये म्युझिक तिथून डाउनलोड करा, तर त्याच्यावरती मी लवकर व्हिडिओ टाकेन की YT स्टुडिओमधून म्युझिक कसं डाउनलोड करायचं, आणि सोबत त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगेन कसं ॲड करायचं ते सुद्धा. तर आता फक्त तुम्हाला एवढं सांगते, कॉपीराईट न येण्यासाठी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही सॉन्ग घ्याल त्यावेळेस तुम्हाला ओरिजिनल ऑफिशियल जे सॉन्ग असतात ओरिजिनल बनलेले, जसं मला आता एवढी गाणी आठवत नाही, मला गाणी पाठही राहत नाही, तर आता मी तुम्हाला एखादं सांगायचं झालं तर आता नाचू नाचू सॉन्ग आहे समजा नाचू नाचू, तर जे RRR पिक्चरमध्ये जे बनलं आहे ना सॉन्ग, त्या सॉन्गचं तुम्हाला म्युझिक यूज करायचं आहे. दुसऱ्याच कुणीतरी त्या गाण्यावरती व्हिडिओ केला आणि त्याचं तुम्ही म्युझिक ॲड केलं असं अजिबात करायचं नाही, अशा वेळी तुम्हाला कॉपीराईट लागेल. तुम्हाला ओरिजिनल सॉन्गचं म्युझिक ॲड करायचं आहे, कधीच कॉपीराईट येणार नाही. तुम्ही यूट्यूबचे ओरिजिनल गाणी टाकली तर, ओरिजिनल लक्षात ठेवा, ओरिजिनल ते जो 3-4 मिनटाचं गाणं असतं का नाही, त्या 3-4 मिनटातून तुम्ही कट करून तेवढं गाणं घ्या आणि तेवढं तुम्ही टाका त्याच्यामध्ये, कधीच कॉपीराईट येणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. राहिला प्रश्न रियूज कंटेंट काय येतं, रियूज कंटेंट म्हणजे काय, तर मला बरेच बऱ्याच जणांनी मला व्हॉट्सअपला सुद्धा विचारलं आहे की हे असं रियूज कंटेंट का आला? तर बघा, रियूज कंटेंट का येतो? रियूज कंटेंट तेव्हा येतो, समजा आता मी आपल्याला स्टेटस टाकायची सवय आहे, तर आपण काय करतो, एखादं गाणं घेतो. मला तर तेच आठवतं बरं का, देवा श्री गणेशा, त्याच्या गणपतीचे फोटो, गाणं असं गणपतीचं गोल गोल फिरतंय असं, ते आपण काय करतो, कुणाचं तरी डाउनलोड करतो, स्टेटसला टाकतो. मग आपल्याला वाटतं अरे माझं तर यूट्यूब चॅनल आहे, मग हे किती छान आहे देवाचं गाणं, आज चतुर्थी पण आहे तर मी हेच टाकते. ज्यावेळेस तुम्ही ते गाणं टाकणार त्यावेळेस तुम्हाला रियूज कंटेंट येणार, कारण की ते ज्यानं तयार केलंय त्यानं ऑलरेडी ते टाकलं असेल यूट्यूबवरती. मग तुम्ही जर ते टाकलं दुसऱ्याच कोणाचं तरी तर तुम्हाला कॉपीराईट येणारच ना. अशा वेळी जर तुम्हाला तुमचं देवाचं गाणं बनवायचं असेल तर तुम्हाला स्वतःचे फोटो लागतील, त्याचा स्वतःचा व्हिडिओ एडिट केलेला लागेल, तर तुम्ही ते गाणं टाकू शकता. दुसऱ्याच कुणाचे तरी फोटो घेतले, दुसऱ्याच कुणाचा तरी व्हिडिओ घेतला, तर समजा माझी एखादी रील आहे, समजा माझी एखादी रील आहे, कोणतीही घ्या, तर मी रील केली एखादी गाण्यावरती, ती रील तुम्ही जशीच्या तशी डाउनलोड केली आणि तुमच्या यूट्यूबला टाकली तर तुम्हाला कॉपीराईट येणार, कारण ते गाणं, ती रील मी ऑलरेडी माझ्या चॅनलला टाकली. यूट्यूबला ज्यावेळेस चेक करतं त्यावेळेस त्यांना दिसतं की बाबा हे ओरिजिनल तर हिच्याकडे आहे, हिचं डुप्लिकेट कॉपी करून तुम्ही याच्यावरती टाकलं आहे, तर तुम्हाला रियूज देणारच, फिक्स देणार. आणि ज्यावेळेस रियूज कंटेंट येतं त्यावेळेस तुमचा आपोआप चॅनल डिमॉनिटाईज होतो, मॉनिटाईज असलेला चॅनल डिमॉनिटाईज होतो. आणि त्यावेळेस मग बघा, आणि मग तुम्हाला 3 महिने वाट तर बघावी लागते, पण आपण डिमोटिवेट होऊन जातो. माझा चॅनलसुद्धा रियूज कंटेंटमध्ये गेला ज्यावेळेस मी माझे फॅशनचे व्हिडिओ त्याच्यावरती टाकायचे, जसं की आता नवीन नवीन ब्लाऊजच्या डिझाईन तर गुगलवरनं घे, त्याचा व्हिडिओ बनवते, टाक, त्याच्यामुळे माझा चॅनल डिमॉनिटाईज झाला होता. तर मग पहिल्यांदा डिमॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला वाटतं आता मी काय करू, माझं आता परत कधी मॉनिटाईज होईल, त्याला अपील करावं लागतं, हे ते खूप असतं, त्याच्यामध्ये खूप तामझाम असतो. आणि जरी तो क्वचितच बऱ्याच जणांची होतात परत मॉनिटाईज, पण बऱ्याच जणांची होत पण नाही मॉनिटाईज, परत ते चॅनल वेस्ट जातो, काहीच कामाचा राहत नाही. त्यामुळे तुम्ही सुरुवातीलाच म्हणजे थोडंसं असं काही रिस्क घ्यायचीच नाही. कोणाचा तरी उचलला व्हिडिओ टाकला, कोणाचा तरी उचलला फोटो टाकला, समजा आता समजून जाऊ आपण, आता वटपौर्णिमा आली समजा, आणि वट सावित्री सणाला अशी बरीच सारखी गाणी असतात जे वटाच्या भोवती फेऱ्या घालतात बायका. आपल्याला वाटतं अरे वटपौर्णिमेचा सण आहे, हे छान गाणं वाटतं, रील आहे मस्त, आपण आता व्हॉट्सअप स्टेटसला टाकू शकतो, कारण त्याचा आपल्याला काही फायदा नाही आहे. पण ते गाणं तुम्ही यूट्यूबला नाही टाकू शकत, तुम्ही ते टाकू शकत नाही, तुम्हाला रियूज कंटेंट आपोआप येईल. ठीक आहे, तर तुम्हाला मला समजवायचं आहे, धमकी नाही देते, तुम्हाला धमकी वाटायची, समजवते मी की तुम्हाला दुसऱ्याचं काहीही वापरायचं नाही आहे. ठीक आहे. आणि जरी तुम्ही दुसऱ्याचं आता समजा आपण तुम्ही म्हणाल की आता स्टोरी वगैरे आपण दुसऱ्याच्या वापरतो, तर तशा वेळी तुम्हाला त्या लेखकाचं नाव टाकायचं आहे, लेखकाविषयी माहिती द्यायची तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये की बाबा ह्याची ह्याची स्टोरी होती ती मी टाकली. अशा वेळी तुम्हाला रियूज कंटेंट नाही येणार, कारण त्या लेखकाला पण छान वाटेल की बाबा ह्यानं माझं कॉपी केलं, पण कमीत कमी ह्यानं माझं जसंच्या तसं कॉपी करून टाकलं आणि माझं नाव वगैरे लिहिलं आहे. अशा वेळी तुमचा अजिबात डिमॉनिटाईज होणार नाही चॅनल किंवा रियूज कंटेंट येणार नाही, कारण तो लेखकही खुश, कारण ते लेखक जे लिहितात ना त्यांनीसुद्धा तिथं टिप दिलेली असती की तुम्ही ही स्टोरी कॉपी करून शेअर करू शकता, पण जशाच तसं लेखकाच्या नावासहित.
तुम्ही तुमची नावं बदलू नका. आणि बऱ्याच वेळा आपण हीच चूक करतो की स्टोरी कॉपी करून घेतो आणि त्या स्टोरीमध्ये जिथे जिथे नावं आहेत, आता सीमा नाव आहे तर तिथं आपण बदलून दुसरंच कुणाचं नाव टाकायचं, असं करतो. त्यावेळेस मग आपल्याला रियूज कंटेंट येणं खूप जास्त म्हणजे पॉसिबल असतं त्याच्यामध्ये की रियूज येणारच येणार. तर असं होतं. खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप साऱ्या टिप्स आहेत ज्या आपण डोक्यामध्ये फिक्स करून घेतल्या की आपला कोणताही चॅनल वेस्ट जाणार नाही, कोणताही चॅनल डिमॉनिटाईज होणार नाही. त्याच्यामुळे कुणाचाही रियूज कंटेंट घेऊ नका, दुसऱ्याच कुणीतरी बनवलेला व्हिडिओ अजिबात वापरू नका. तुमच्या कॅमेरातून तुमचे व्हिडिओ शूट करा, ते एडिट करा आणि ते वापरा. तुम्हाला कधीही रियूज कंटेंट येणार नाही आहे. तर तुमच्या ह्या तीन इम्पॉर्टंट गोष्टी होत्या जे यूट्यूब चॅनल रिलेटेड तुम्हाला पडलेल्या होत्या, त्या तिन्हीचे मी आन्सर तुम्हाला याच्यामध्ये दिलेला आहे. आणि आता उद्याचा व्हिडिओ आपला हा थंबनेलवरती असेल. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.